तर मुलुंडमधल्या याच राड्या प्रकरणी पोलिसांना उद्धव ठाकरेंनी इशारा दिलाय. आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं हा निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही असा धमकीवजा इशाराच उद्धव ठाकरेंनी दिला. ज्यांनी ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांना मारलं त्या पोलिसांची नावं द्या अशी मागणीही उद्धव ठाकरेंनी केली.
आपल्या शिवसैनिकांनी जी काही धाड टाकली त्याच्यामध्ये आपल्याच महिलांना आणि कार्यकर्त्यांना पकडलं आणि बेदम मारहाण केली. मला त्या पोलिसांची नावं पाहिजेत. बघतो मी पुढे काय करायचं ते. मला पोलिसांची नावं पाहिजेत. आणि पोलिसांना सुद्धा सांगतोय की तुम्ही भाजपचे किंवा फडण फडणवीसचे नाही, फडणवीसचे नोकर नाही आहात, तुम्ही जनतेचे सेवक आहात, मित्र आहात. हे सरकार तर जाते नक्कीच, उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं तो निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही, हा पोलिसांना मी जाहीर इशारा देतोय. जाहीर इशारा, कोणी असू दे, लोकशाही समोर आणि जनतेसमोर तुमची मस्ती आम्ही खपवून घेणार नाही, अजिबात नाही. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या महिला कार्यकर्त्यांवरती नेभळट पोलिसांनी हात उगारलेला आहे त्या हाताचं काय करायचं हे उद्या सरकार आल्यानंतर मी बघून घेतो, हा इशारा मी पोलिसांना देतो.